शेतकरी बांधव, धनगर बांधव, प्रशिक्षणार्थी बांधवांना अभिलाल दादा देवरे, कविताताई देवरे यांच्याकडनं जय भीम, जय संविधान, जय मल्हार. सुटरेपाडा आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये 16 दिवस अन्नत्याग उपोषण, 25 दिवस धरणे आंदोलन, एकूण 41 दिवस धनगर आरक्षण आणि सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी, प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्यासाठी कविताताई देवरे, अभिलाल दादा देवरे, राजेश, भाग्यश्री, आसरताई, पवित्राबाई आम्ही सहपरिवार बलिदान दिलं. 41 दिवसाचं बलिदानाची दुर्लक्ष करून शासनाने या राज्यातील लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना, धनगरांना फसवलं. म्हणून अभिलाल दादा देवरे आणि माझ्या समाज बांधव, प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीने या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगल प्रभात लोढा, अजित पवार, नरेंद्र मोदी, अमित शहा या हरामखोरांचा जाहीर निषेध. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 11 महिना 18 दिवस रक्ताचं पाणी करून संविधान दिलं, अमृतरूपी आपल्याला संविधान दिलं, तरी या हरामखोरांनी त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा भंग केला. यांना राज्य आणि केंद्र चालवण्याचा अधिकार नाही, असं माझ्या गोरगरीब जनतेच्या वतीने मी यांना जाहीर इशारा देतो. कारण भारतीय राज्यघटनेचे कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 AJ, आंतरराष्ट्रीय UDAR 1948, अनुच्छेद 2, अनुच्छेद 23, अनुच्छेद 25नुसार माझ्या धनगर बांधवांना आरक्षण मिळू शकतं, माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना प्रमाण नोकरी मिळू शकते. तरीसुद्धा या हरामखोरांनी दुर्लक्ष केलं, यांचे दलाल त्यांनी दुर्लक्ष केलं. तसेच धुळे जिल्ह्याचे कलेक्टर, प्रांत अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांनी दुर्लक्ष केलं. वेळोवेळी पत्रव्यवहार करून यांनी दुर्लक्ष केलं, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. 16 दिवस अन्नत्याग करत असताना राज्याच्या आयुक्तापासून, जिल्ह्याच्या आयुक्तापासून तर विभागाच्या आयुक्तापासून सर्वांचा मला पत्रव्यवहार झाला. वेळोवेळी त्यांनी दखल घेऊन वेळेस फक्त आम्हाला खोटे आश्वासन देण्याचा प्रयत्न केला, चुकीचे उत्तरं दिले, परंतु धनगर बांधव, प्रशिक्षणार्थी बांधवांना नोकरी दिली नाही. त्यामुळे नाशिकला आज आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला अभिलाल दादा देवरे यांचा जाहीर पाठिंबा आहे.
येणाऱ्या 2 दिवसात मी आंदोलनामध्ये सहभागी होईल. तात्पुरतं मला सोमवारच्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन हे आपण जे स्थगित केलेलं आंदोलन आणि जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसील अधिकारी यांना निवेदन देणं खूप गरजेचं आहे. कारण 41 दिवस बलिदान देऊन आम्ही ते आंदोलन माझ्या धनगर समाज बांधवांचे विनंती खातर आणि दीपक भाऊ बोराडे यांच्या विनंती खातर हे आंदोलन थकीत केलं. आणि हे आंदोलन थकीत करण्याचं ध्येय फक्त एकच, हे कायमस्वरूपी नसून तात्पुरतं स्वरूपात आम्ही थकीत केलेलं आहे. आचारसंहिता चालू झालेली आहे, शासन निर्कट नालायक आहे, प्रशासकीय अधिकारी त्यांचे गुलाम आहेत, हे आपल्याला उत्तर देऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला जनतेत जाऊन यांच्याकडनं उत्तर कसं घेऊन घ्यायचं, विरुद्ध पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन यांच्याकडून कसं जाणून घ्यायचं, यांची अवकात कशी दाखवायची, ही रणनीती अभिलाल दादा देवरे करणार आहेत. कारण येणारा काळ जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत अनेक प्रकारच्या निवडणुका आहेत. आणि या हरामखोरांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार, नरेंद्र मोदी, मोदी शाह आणि अमित शाह या हरामखोरांनी माझ्या देशाच्या लोकांची वाट लावली, यांनी राख रांगोळी केलेली आहे. यांनी दिलेला शब्द धनगरांना पाळलेला नाही. 14मध्ये सांगितलं आरक्षण देऊ, यांनी आदिवासींना दिलेला शब्द पाळला नाही, यांनी मराठ्यांना दिलेला शब्द पाळला नाही, यांनी ओबीसीला दिलेला पाळला नाही, यांनी प्रशिक्षणार्थींना दिलेला शब्द पाळला नाही, यांनी कालधनच्या नावाने 14 लाख रुपये लोकांच्या खात्यात टाकू ते दिले नाहीत. 2022 पर्यंत पक्के घर देण्याचं वचन दिलं, या हरामखोरांनी दिले नाही. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं वचन दिलं, ते दिले नाहीत. शेतकऱ्यांचा उतारा कोरा करण्याचा शब्द दिला, तो केला नाही. या अनेक प्रश्नांच्या या अनेक माध्यमातून अभिलाल दादा देवरे जनतेच्या घराघरापर्यंत, खोपडी खोपडी तर झोपडी झोपडीपर्यंत जाईल. आम्हाला फसवलं तसं बहुसंख्य समाजाला, बहुसंख्य गोरगरिबांना यांनी फसवलं. आणि हे फसवे फसवीचे धंदे बंद करा. देवेंद्र फडणवीस, तुमची लायकी नसताना तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं. अभिलाल दादा देवरे यांनी प्रशिक्षण घेत असताना वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नोंद आहे. 11 महिने काम केलं. माझ्या बापाचा कामगार कायदा म्हणतो 240 दिवस काम केलं तर ते आस्थापनावर आपल्याला परमानंट केलं जातं. मी 334 दिवस काम वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे, तरी घरचा रस्ता दाखवला. माझ्यासोबत 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना घरचा रस्ता दाखवला. तुमची अवकात विचारल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही. तोडा फोडा राज्य करा. एकनाथ शिंदे, तुमची अवकात नसताना तुम्ही मुख्यमंत्री झाले. कोणाचा बाप चोरला, कोणाचा पक्ष चोरला, आमच्या तरुणांचं कष्ट चोरलं तुम्ही हरामखोरांना. तुमची लायकी दाखवल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही. अजित पवार, तुम्हाला 70,000 कोटीचा घोटाळा केला होता. तुमच्या कार्ट्याने सुद्धा घोटाळा केला. तुमची अवकात घोटाळ्यामध्ये आहे. तक्रार कोणाकडे करायची? अजित पवार, लोकांना जर आपण सांगितलं, एक म्हण आहे, मुलगा गल्लीत गोल गोल लघवी करत फिरतो आणि शेजारी सांगतात की तुझा मुलगा इथं अंग गल्लीमध्ये गोल गोल लघवी करतो. त्या बापाकडे तक्रार करायला जातात आणि तो वरच्या तालावरनं तो बाप उभा धार मारतो. तशी तुमची अवकात आहे अजित पवार. तुमच्या मुलाची तक्रार करायला गेलं तर तुम्ही 70,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे. तुमच्या कार्टाचा घोटाळा दाखवायचा का तुमचा घोटाळा दाखवायचा? तुम्ही पहिलेच दलाल आहेत, तुम्ही पहिलेच चोर आहेत आणि चोरांकडे जर आम्ही मागणी करू तर आमच्याला न्याय मिळेल का? हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, येणारा काळ अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे तुम्हाला मागात पडेल. काल मी तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन स्थगित केलेलं आहे. पुढचं नाशिक जिल्ह्यामध्ये आमचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये मी येणाऱ्या 2 दिवसातच, माझी थोडीशी तब्येत खालावलेली आहे आणि तब्येतीचा विलास करून मी त्या आंदोलनामध्ये सक्रिय होणार आहे. आणि येणारा काळ जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस आम्ही विरुद्ध पक्षाचा सहारा घेऊन, जे येतील आमच्यासोबत त्यांचा सहारा घेऊन, जे नसतील त्यांना सोडून आणि त्या लोकांचा सहारा घेऊन येणारे निवडणुकीच्या वेळेस तुमची सडोकी पडो, ज्या प्रकारे इंग्रजांना सडोकी पडो केलं आणि इंग्रजांना जर 150 वर्षे राज्य करणाऱ्या इंग्रजांना जर सडोकी पडो करू शकतात, माझ्या महापुरुषांनी जेलमध्ये आंदोलनं केले, तर अभिलाल देवरेने सुद्धा पुण्यनगरी सुट्रपाडा आनंदखेडा गावामध्ये आंदोलनं केले, 41 दिवस बलिदान दिलं. माझ्या परिवाराने मला साथ दिली आणि या प्रशिक्षणार्थ्यांनी, समाज बांधवांनी साथ दिली. जे आले त्यांना सोबत घेऊन, जे नाही आले ते तुमच्या दलाल समजून त्यांना सोडून दिलं आणि पुढचा लढा आम्ही अखंड चालू ठेवला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढा बंद करणार नाही. आणि त्यानंतर जर या ठिकाणी नोकरी भेटत नसेल तर अभिलाल 41 दिवस बलिदान वाया जाऊ देणार नाही. कोर्टामध्ये याचिका दाखल करतील आणि याचिका दाखल करून 100% माझ्या महाराष्ट्रातील आदिवासींच्या मुलांचा आणि धनगरांच्या मुलांचा, OBC, Maratha, Hindu, मुस्लिम, शीख, कसाई सर्वच आम्ही भाई भाई सर्वांच्या मुलांच्या नोकरी वाचवतील हे जग जाहीर करतो. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, जय संविधान, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय भारत.